नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर सोनू, पिलू, गायू बसले अभ्यासाला. येऊ बघू शकता. सोनू परमुंडीकर, सोनू बसलाय. फेसला काहीतरी लावलेला आहे सोनूनं. पिलू बसले तिकडं, गायू राणी पण बसली. गायू राणी तिथंच आहे.
क्या कर रही है, दिखाओ ना.
पढाई कर रही है, देखो टेबलवर. तर चला, तुमच्या जावई बापूंनी काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवते. सरप्राईज आहे. काय खरं नाही. आणायला लावलंय काय आणि आणणं घेऊन आलेत काय तुम्ही बघा. कारण ही बेड साफ केल्याला खराब केलाय गायूनी परत थोडासा त्याचं टांगून गेली. गायू राणीचं दिवसभर चालतच, काय ना काय, काय ना काय करतच असतं. बेड झालेला आहे साफ, तिकडे केलेला आहे क्लीन. आणि हे दिवसभर कामं काय सुटत नाहीत. जावई बापूंना काय आणायला सांगितलेलं, बेडशीट वगैरे आहे ना. आता डबल बेडची होती. गायो, सोनू, पिलू तिघे भाव काय करते, त्या बेडशीटची वाट लावलेली आहे. तर तुमच्या जावई बापूंनी काय केलं, बेडशीट आणलेत. खोलायच्या आधी दाखवते कसले आणलेत बघू. तर मी म्हणलेली डबल बेडचे आणा मोठ्या मोठ्या. तर हा कलर एक आहे. सिंगल बेडचे आणलेले आहे. हे अशी एक बेडशीट आहे सिंगल बेडची, एक कलर झाली. तर एकच कलरची ह्या दोन आहेत. डबल डबल आणले. एवढं कशाला आणले सर? मी म्हणलं दोन आणलं तर बरं झालं असतं. तर बघा कितीचे आणले ते विचारलं तर नाही. सेम कलर दोन. ठीक आहे, एक एकच खोलू आपण. आता ह्या दोन ठेवले तुमच्या मागे दाखवून. तर हे बघा, हा दुसरा कलर. असं प्रिंट आहे.
जरासं आहे का कसं आवडलं का? मागं असा आहे. हा दुसरा कलर आणि त्याचाच पाठ हा सेम आहेत ना. हे दोन झाले आणि हे दोन झाले, चार झाले. तर बघा, हे पाचवं आणि सहा, सहा घेऊन आले. काय करायचं? मी म्हटलं एवढं कशाला, तर म्हणते राहून दे, सारखं बारकं ओढत राहते, खेळत राहते गायू आणि ती पेन्सिल वड त्याच्यात असं फाड करतच राहते, काय ना काय चढ उतर आणि चेंज करावं लागतंय सारखं सारखंच ना, त्यामुळं. तर हा कलर असा आहे. हे बघा. अशी प्रिंट आहे ह्याची. मळखाव आहे सगळे. तर हे हे म्हणजे डबल डबल आहेत सगळे. एक वेळ पाण्यात घालून काढते आणि छतवर सुकायला देते. हे बघा, दोन, हे दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा घेऊन आलेत नवीन. मी म्हणलं असंच गेले होते, कुणी बोलवलेलं, मग दुकानात आणायला सांगितलेलं ना त्यांना. ती म्हटले बघून जावावं कुठल्या दुकानात आहे, मग मला घेऊन जावावं. तर त्यांना असं वाटलं की बरं वाटतं ही आणि मी डबल बेडची बोललेली आणि घेऊन कसलं आले सिंगल बेडचे. तर म्हणले घेऊन जायचं आणि दाखवायचं. मी म्हणलं पंडित ही कशाला? मी म्हणत होती वापस करा, ती म्हणते ती नको राहू दे, सिंगल आहे तिथं म्हण तिथं घालाईल, डबल बेडचे तुला घेऊन जातो तेव्हा पसंत करून घे. तर मी म्हटलं ठीक आहे. मग कसे वाटलेत सांगा. सहा घेऊन आलेत. सांगायचं काय आता, काय नाही सांगायचं. तेल भरपूर लावलेलं आहे केसांना, हां, त्यामुळं ना चिपचिप झाली. आता सगळं झाडू पोछा करून मग केस वगैरे धुवून येते. तर चला, हे सगळं एवढं धुवून घेते. धुवून घेऊन छतवर न्यायला लागली तर तो सुकवाय जागा नाही. तर काळजी घ्या आणि नक्कीच कमेंट करा. ठीक आहे, धन्यवाद.